नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या प्रती जाळल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेल्या मनुस्मृतीच्या प्रती फाटल्यानं जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. महाडमधील अनेक गावं वाड्यांवर पाणी टंचाई, ग्रामस्थांना पाणी घ्यावं लागत आहे विकत. रत्नागिरी जिल्हा परिषद शाळेतील तेवीस हजार विद्यार्थ्यांमधून वीस जणांची नासासाठी निवड. अभ्यासूपणा गुणवंतपणा ठेवून उज्ज्वल करिअर करा, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. आणि प्रबोध चव्हाण राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. प्रबोध चव्हाण यांच्यावर अभिनंदनाचा होतोय वर्षाव. पाहुयात सविस्तर वृत्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये मनुस्मृतीचं दहन केलं आणि एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान जन्माला घातलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात आता मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव राज्य शासनानं मांडला असता sharad pawar गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी याला कडकडून विरोध केला. त्यासाठी आज त्यांनी महाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीभूमी स्मारक येथे मनुस्मृतीमधील तीन श्लोकांचा समावेश करण्यासंदर्भातल्या सरकारच्या निर्णयाविरोधात जितेंद्र आव्हाड यांनी निषेध करत मनुस्मृती प्रतीचे होळी केली आहे. त्यावेळी त्यांच्यासोबत मिलिंद टिपणीस तसेच sharad pawar गटाचे हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. महत्त्वाचं म्हणजे जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या प्रतींचं दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेल्या प्रती फाडल्या गेल्यानं दिलगिरी देखील त्यांनी व्यक्त केली.
ठीक आहे, विरोधक राजकारण करणार ना. त्यांनी मी मनुस्मृती जाळू नये याच्यासाठी राजकारण केलं, त्याच्यासाठी त्याच्यात काय माझ्या हातनं चूक झाली ही मोठ्या मनाने, मी मोठ्या मनाने नाही तर अत्यंत लीन होऊन मी माफी मागितलेली आहे. ते मला मनुस्मृती एवढं दिसलं त्या रागापोटी ते फाडण्यात आलं. त्याच्यात कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे म्हणून फाडण्यात आलं असं जर कोणी मूर म्हणत असेल तर तो मूर्ख आहे. याच्यात कुठलाही हेतू नव्हता आणि ते आपल्यालाही स्पष्ट दिसलेलं आहे. आणि जसं ते लक्षात आलं तसं ज्या ज्यांनी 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 फाडलं होतं त्यांनी स्वतः ते जमा केलं आणि आणून ची स्मृती नसावी म्हणून जे लिखाण केलं ते नसावं यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथल्या समस्त सवर्ण वर्गाने लढा दिला, उच्चवर्णीयांनी लढा दिला, चित्रे, दुर्वे, सहस्त्रबुद्धे, सरटकर या सगळ्यांनी लढा दिला, ठराव केले. तेच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनूला प्रवेश देतात परत.
तर ज्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळलं तीच मनुस्मृती जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये जाळली. मात्र मनुस्मृतीचं दहन करण्याच्या नादात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देखील फाडला गेला. यामुळे आंबेडकरी अनुयायांमध्ये नाराजी निर्माण झाली असून झाल्या प्रकाराबाबत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात महाड पोलीस ठाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी महाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आव्हाड साहेब आमदार या ठिकाणी मनुस्मृती दहन करून गेले क्रांतीस्तंभावरती, परंतु त्यांच्या हातून तो मनुस्मृती असलेला तिथं डॉक्टर आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी फाडला गेला. जाणीवपूर्वक फाडला गेला की फाडला गेला याच्यावरती मला प्रश्न उपस्थित करायचा आहे. दुसरी गोष्ट, खरंच ते मनुस्मृती दहन करायला आले होते की डॉक्टर आंबेडकरांचे विचार, ह्याचा मला सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. एका बाजूला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचं आणि मतं मागायची, मला त्याच्यात काही बोलायचं नाही त्या विषयावर, तो त्यांचा वैयक्तिक त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. परंतु एका बाजूला ह्या सगळ्या गोष्टी होत असताना दुसऱ्या बाजूला ह्या गोष्टी खरंच जाणीवपूर्वक होत आहेत की मुद्दाम होऊन केल्या जात आहेत, याच्याबद्दल माझ्या मनात शंका आली. आणि हा जो अपमान आहे हा मीच नव्हे तर संपूर्ण आमच्या समाजाच्यासुद्धा जिव्हारी लागला आहे. आणि एक सुशिक्षित तरुण म्हणून या महाडच्या क्रांतीभूमीत येऊन अशी कुठल्याही राजकीय नेत्याकडून, राजकीय पक्षांच्याकडून अशा गोष्टी भविष्यात देखील झाल्या नाही पाहिजे, याची त्यांनी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी यांच्या विरोधात कठोर आणि कठोर अशी मागणी, कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे.
रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणामध्ये आता पंचवीस टक्के पाणीसाठा शिल्लक राहिलाय. हा उपयुक्त पाणीसाठा फक्त पंधरा जूनपर्यंत पुरेल इतका असल्याचा दावा पालिका प्रशासनानं केलाय. पाणी टंचाईची आणीबाणीची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी एका दिवसाआड पाणीपुरवठा केला जातोय. रत्नागिरीत भीषण पाणी प्रश्नावर आघाडीच्या नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेत रत्नागिरी नगरपालिकेवर धडक दिली. शीळ धरण ते जॅकवेल पाईपलाईनचं काम त्वरित पूर्ण करावे यासाठी आघाडीच्या वतीनं रत्नागिरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. अनियमित पाणी पुरवठा असल्याने वेळीच उपाययोजना न केल्यास भीषण पाणी टंचाईची समस्या उद्भवू शकते. असं असताना मात्र नगरपालिका प्रशासनाला शीळ धरणाच्या स्थितीचं गांभीर्य अजिबात नसल्याचा आरोप सर्वपक्षीय नेत्यांनी केला. नालेसफाई, कचरा, गटारे आदींचं रखडलेलं काम यामुळे शहरात डेंग्यूचं थैमान सुरू असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला.
या रत्नागिरी शहरामध्ये जी पाण्याची समस्या ही गंभीर निर्माण झालेली आहे, त्याचबरोबर रत्नागिरी शहरामध्ये आरोग्य संपूर्ण धोक्यात आलेलं आहे की रत्नागिरीमध्ये जे आज रत्नागिरी शहरामध्ये जे हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी जे पेशंट ॲडमिट आहेत डेंग्यूने, हे रत्नागिरी शहरातले नव्वद टक्के आहेत आणि ग्रामीण भागातले दहा टक्के आहेत. ही संपूर्ण कल्पना आम्ही आज मुख्याधिकाऱ्यांना दिलेली आहे. त्याचबरोबर आज ज्या मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला जे सांगितलं की दोन टँकर आम्ही भाड्याने लावले, आज जर आजपासून बुधवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत पाऊस नाही पडला तर संपूर्ण रत्नागिरीतल्या जनतेच्या नागरिकांना एकही पाण्याचा थेंब मिळणार नाही अशी परिस्थिती या रत्नागिरी शहरामध्ये उद्भवणार आहे. ही सगळ्या ज्या समस्या आहेत आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलेले आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी आम्ही रत्नागिरी नगरातल्या जनतेला कमी पडून देणार नाही. त्याचबरोबर रत्नागिरी नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये जे सोळा प्रभाग आहेत त्या ठिकाणी दररोज त्या प्रभागामध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. ते उद्यापासून त्या आपण आम्ही आमच्या माध्यमातून निवेदन दिल्यामुळे ते शंभर टक्के करतील असा त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. आणि जर पाणीची समस्या आणि जर आरोग्य विभागाला जो होणारा जो आहे डासांपासून जो होणारा त्रास आहे, आजारी पडणारे पेशंट आहेत, ह्याच्यावरती जर नगर परिषदेचं योग्य रीतीने नियोजन नाही केले तर आम्ही उग्र आंदोलन जे असं करू की भविष्यातनी भूतो कधी झालं नसेल की त्यावेळी ते आम्ही आतमध्ये असो आणि प्रशासक बाहेर असेल अशी परिस्थिती निर्माण येऊ नये हे आम्ही त्यांना कल्पना दिली आहे.
एक महिना झाला अ, धरणाचे कारण सांगून आणि पाण्याचे अ, जनतेला जो काही त्रास होतोय पाण्यामुळे, जे वेळेवर पाणी मिळत नाही आणि आता इथून पुढे मिळेल की नाही ही शंका आहे, म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीने न- रत्नागिरी नगर परिषदेवर अ, मोर्चा काढला होता. आणि महिलांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पाणी, आणि ते पाणी फक्त आणि फक्त नगरपालिकेने दे देण्यात यावं यासाठी नव्हे तर जनतेला काय आवश्यक आहे हे नगरपालिका विसरली असल्यामुळे आम्ही त्याची आठवण करून द्यायला नगरपालिकेवर धडक दिलेली होती.
करोडो रुपयांच्या योजना राबवल्या गेल्या असल्या तरी महाड तालुक्यातील पाणी टंचाई आजही कायम आहे. औद्योगिक क्षेत्रातील शेल गावातील आदिवासी वाड्यांसह अन्य वाड्या देखील आजही तहानलेल्या आहेत. त्यामुळे आदिवासी वाडीवरील महिलांना खाजगी बोअरवेलवरून पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील प्रत्येक गावात जलजीवन मिशनच्या करोडो रुपयांच्या योजना राबवल्या गेल्यात. गोरगरीब जनतेला आजही पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. अशीच अवस्था महाड तालुक्यातील शेल आदिवासी वाडीवर पाहायला मिळते. या ठिकाणी सुदर्शन केमिकल कंपनीनं आपल्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून पाणी टंचाई दूर करण्यासाठी विहिरी, टाकी आणि पाईपलाईन टाकण्याचं काम केलं. मात्र ही योजना ग्रामस्थांना विश्वासात न घेता केल्यानं सपशेल फोल ठरली असल्याचं स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलंय.
किमान चार ते पाच वर्षापासूनची आहे. त्यापूर्वी जी आमची जीवन प्राधिकरणाची योजना होती सन दोन हजार ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये, ती आता नादुरुस्त आहे आणि आता नव्याने जे जलजीवनचं काम चालू आहे ते फार अतिशय संथ गतीने चालू आहे. गेल्या दोन वर्षापासून ते काम चालू आहे, परंतु ते पूर्ण होत नाही आहे. अनेक प्रकारे आम्ही इथे पाण्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि म्हणून <clears throat> Sudarshan company आणि वनराई संस्था या दोघांच्या विद्यमाने ह्या शेलगावामध्ये अनेक कामं चालू आहेत. त्यापैकी प्रथम आम्ही जे काम निवडलं होतं ते ह्या आदिवासी वाडीमध्ये पाण्यासाठी. आता इथली जर लोकसंख्या बघाल तर किमान ऐंशी ते नव्वद कुटुंब इथे आहेत आणि त्यासाठी प्राधान्याने आम्ही त्यांना सांगितलं होतं की आदिवासी वाडीमध्ये पाणी पुरवठा आपला पहिला झाला पाहिजे, बाकीची इतर कामं असतील ते आपण नंतर करूया. आणि त्याप्रमाणे इथे त्या कंपनीने काम सुरू केले, परंतु ते काम करत असताना त्यांनी इथली पाण्याचा स्रोत कुठे आहे किंवा इथलं लोकेशन काय, कशा प्रकारे पाणी उपलब्ध होईल आणि त्याचं नियोजन कशा प्रकारे करायचं ते त्यांनी त्यांच्या मनमर्जी प्रमाणे केल्यामुळे आज जी जिल्हा परिषदची आमची इथं जुनी विहीर होती त्या ठिकाणी आम्ही त्या विहिरीवरती दोन वेळा खर्च करून तिथे पाण्याचा स्रोत नाही आहे, त्याच ठिकाणी परत त्यांनी बारा लाख रुपये खर्च केला आहे. सोलर प्लॅन्ट तिथे त्यांनी उभं केलेला आहे, तोही आता नादुरुस्त आहे. आणि आता तुम्ही बघाल तर त्या विहिरीचा फोटो घ्या, एक थेंब पाण्याचं त्याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे इतके पैसे खर्च करून त्या पाण्यासाठी आज ही लोकं जी आमची आदिवासी वाडी पाण्यापासून वंचित.
शिवाय जलजीवन मिशन योजनेतून देखील करोडो रुपये खर्च करण्यात आले आहेत. मात्र या आदिवासी वाडीवर आणि इतर वाड्यांवर देखील अद्याप पाणी पोहोचलेलं नाही.
आदिवासी वाडीवर पिण्याचं पाणी नसल्यानं पंचायत समितीच्या माध्यमातून टँकर सुरू करण्यात आला. मात्र हा टँकर देखील चार दिवसांनी गावात येतो. आदिवासी महिलांना डोक्यावर हांडे घेऊन सुमारे एक किलोमीटर अंतरावरील एका खाजगी बोअरवेलवरून पाणी आणावे लागत आहे. यासाठी त्यांना प्रति हंड्याला रुपये मोजावे लागत आहेत.
आणि लाईनचं व्यवस्था झाली योजना, पण पाणी भेटत नाही, म्हणून एक मीटरावर चालून जाऊन पाणी आणायला लागतं एकात ड्रम पाच रुपये.
धरून पाच रुपयाला एक येत होता, बंद झाला
नाही, बंद झाला.
पहिला येत होता आठवड्याने, सोमवारी येत होता,
आता.
आठवड्याने येत होता ते आता तीन आठवडा आलंच नाही.
पण आता बंद झाले, तीन आठवडे झालेत येत नाही आता.
सोमवारी एक टँकर पुरत नाही वाडीला, म्हणून ते बंदच का काय केला.
एक टँकर किती हे पुरवायचा एवढे वाडीमध्ये.
मग आता आम्ही तरी काय सांगणार. आम्ही आता घालून झाले ते आम्ही दोन रुपयाला एक हांडा आणतोय.
सिलेटांचा आता तर दोन रुपयेनी एक हांडा गावामधून आणायला बोरिंगचं होतोय आणि नळ कनेक्शन आलं आहे ते पण इकडं आदिवासीवाडीमध्ये पाईपलाईन टाकलेली नाही. सर्वे झालेला त्या वरच्या टाकीचा, आता म्हणतात की तिकडे वरती होणार नाही.
शेल आदिवासी वाडीच्या आसपासच्या सात वाड्यांमध्ये अनेक समस्यांपैकी पाणी पुरवठ्याची समस्या गेल्या अनेक वर्षांपासून भेडसावत असल्यानं शेल गावातील वाड्यांना टँकरवर अवलंबून राहावं लागत आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड. गेले अनेक वर्ष मुंबई गोवा महामार्गाचं काम अतिशय संथ गतीनं सुरू आहे. मात्र आता याच मुंबई गोवा महामार्गावरती काम प्रगतीपथावर आलंय. हे काम करत असताना महामार्गावरील अनेक घाटमार्ग हे अपघातांचे ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखले जात आहेत. यामध्ये अंजणारी घाट तसेच वेरळ घाटात नेहमीच अपघात होत असतात. या अपघात प्रवण क्षेत्रात अपघात होऊ नयेत यासाठी उपाययोजना करण्याची आवश्यकता होती, परंतु पावसाळा जवळ आला तरी या ठिकाणी काही उपाययोजना केल्याचं पाहायला मिळत नसल्यानं प्रवाशांमधून नाराजी व्यक्त केली जाते आहे. मालवण शहरातील विविध समस्यांसंदर्भात आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली आहे. विविध विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भेटी घेत त्यांना खडेबोल सुनावलेत. तसेच जनतेच्या समस्या विकास कामे मार्गी लावण्यासाठी कार्यरत राहण्याच्या सूचना देखील केल्या आहेत. आमदार वैभव नाईक यांनी वीज वितरणच्या कार्यालयापासून सुरुवात करत नगरपालिका, तहसीलदार कार्यालय, पोलीस ठाणे या कार्यालयातील प्रमुख अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या. तसेच पावसाळी नियोजन करताना आवश्यक ते साहित्य आणि काळजी प्रत्येक विभागानं आपल्या स्तरावर घेणे आवश्यक असल्याचं वैभव नाईक यांनी अधिकाऱ्यांना खडसावून सांगितलंय. सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय चौदा टेबलांवरती फेरीनिहाय होणार आहे. रत्नागिरी राजापूर मतदारसंघाच्या प्रत्येकी पंचवीस फेऱ्या, चिपळूण कणकवली प्रत्येकी चोवीस फेऱ्या, सावंतवाडी बावीस फेऱ्या तर कुडाळ मतदारसंघात वीस फेऱ्या होणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली आहे. मिरजोळे एम I D सीतील भारतीय अन्न महामंडळाच्या गोदामात ही मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. टपाली मतदान मतमोजणीसह प्रत्येकी विधानसभा मतदारसंघनिहाय एकाच वेळी मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघात तीनशे छत्तीस मतदान केंद्र असल्यानं चौदा टेबलवर चोवीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्र असल्यानं चौदा टेबलांवर पंचवीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. दोनशे सदुसष्ट राजापूरमध्ये तीनशे एक्केचाळीस मतदान केंद्र असल्यानं चौदा टेबलवर पंचवीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार असून दोनशे अडुसष्ट कणकवली विधानसभा मतदारसंघात तीनशे बत्तीस मतदान केंद्र असल्यानं चोवीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. दोनशे एकोणसत्तर कुडाळ विधानसभा मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्र असल्याने वीस फेऱ्यांमध्ये तर सावंतवाडीमध्ये विधानसभा मतदारसंघात तीनशे आठ मतदान केंद्र असल्यानं बावीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. मतमोजणी प्रतिनिधींना मोबाईल वापरण्यास निर्बंध घालण्यात येणार आहे. मतमोजणीसाठी येणाऱ्या उमेदवारांच्या प्रतिनिधींना प्रत्यक्ष मतमोजणीच्या ठिकाणी मोबाईल आणता येणार नाही. या ठिकाणी मोबाईल वापरावर भारत निवडणूक आयोगानं संपूर्णपणे निर्बंध घातला, याची नोंद घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आलेल्या तीन गुणवत्ता परीक्षेतून तेवीस हजार विद्यार्थ्यांमधून वीस विद्यार्थ्यांची नासाला जाण्यासाठी निवड करण्यात आली. आयुष्यभर हाच अभ्यासूपणा, गुणवंतपणा ठेवून भविष्यात I A S, I P S, M P S C, doctor, engineer बनावं, पालकांनीही ती जबाबदारी स्वीकारावी अशा शब्दात जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, डॉक्टर ज्योती यादव, शिक्षक वैभव थरवळ, समीक्षा मुळे, अभिजित भट आदींसह पालक उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिंग यांनी प्रत्येक विद्यार्थी आणि पालक यांच्याशी संवाद साधला. चांगल्या प्रकारे शिक्षण घ्या, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे मैदानावर विद्यार्थ्यांनी खेळावे. मी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी प्रथम विमानात बसलो. तुम्ही या लहान वयात विमानातून प्रवास करत आहात, तेही नासासाठी, ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. तेवीस हजार विद्यार्थ्यांमधून तुमची निवड झाली आहे. हा आदर्श ठेवून भविष्यात उज्ज्वल यशस्वी करिअर घडवा. गुगल आणि ॲपल कंपनीलाही तुम्ही भेट देणार आहात, तेथील चांगल्या गोष्टी आत्मसात करा असे ते म्हणाले. मुख्य कार्यकारी अधिकारी पुजार आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यादव यांनी नासा अभ्यास सहलबाबत सविस्तर माहिती दिली. नासाला जिल्हा परिषदेच्या शाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याचे हे दुसरे वर्ष आहे. याबरोबरच इस्रोला देखील यापूर्वी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेमार्फत नेण्यात आलं होतं. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या वतीनं जाणू विज्ञान अनुभव विज्ञान या उपक्रमाच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात आणि या स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना अमेरिकेतील नासा सेंटर आणि इस्रो सेंटर पाहण्याची संधी मिळते. गतवर्षी दहा मुलांना नासाला पाठवण्यात आलं होतं, मात्र यावेळी रत्नागिरीतील वीस मुलांना नासाला पाठवण्यात आल्याची माहिती पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली आहे.
की मागच्या वेळी आपण दहा मुलांना नासाला पाठवलं होतं, यावेळी आपण वीस मुलांना नासाला पाठवण्याचा जो निर्णय घेतला होता तो देखील यशस्वी झाला आहे. पाच जूनला वीस मुलं ही ग्रामीण भागातली नासाला जाणार आहेत, तिथली technology बघणार आहेत. आठ दिवसाचा त्यांचा जो प्रवास आहे ते प्रवास करून वीस मुलं पुन्हा एकदा आठ पंधरा दिवसानं भारतामध्ये येतील. पण याच्यात समाधानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा पहिला असा जिल्हा आहे की जिल्हा नियोजन मंडळातनं टॅलेंट सर्च करून जे सायन्समध्ये प्रगत असलेले विद्यार्थी आहेत ते आपण अमेरिकेला पाठवतो. हा उपक्रम फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आपण दुप्पट वाढ केलेली आहे. दहा मुलांच्या अगेन्स्ट आता वीस मुलं यावेळी नासाला जाणार आहेत. त्यांचं देखील आज प्रशिक्षण जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सी ओनी आयोजित केलेलं होतं. म्हणजे त्या मुलांनी विमानात कसं बसावं, विमानामध्ये सोळा तासाचा अठरा तासाचा जो प्रवास आहे तो जाताना कसा करावा. आणि याचं कारण एवढंच आहे की ही सगळी मुलं ग्रामीण भागातली आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, गरीब कुटुंबातली मुलं आहेत, मजुरी करून आईबाप त्यांना शिकवत आहेत. अशी मुलं ही महाराष्ट्र सरकारमार्फत अमेरिकेमध्ये जाणं हा प्रसंग त्यांच्या कुटुंबाच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी ट्रेनिंग देखील आज रत्नागिरीमध्ये संपन्न झालेलं आहे.
रत्नागिरीवासियांचे आरोग्य सध्या धोक्यात आले असून शहरी आणि ग्रामीण भागात डेंग्यूचा मोठ्या प्रमाणात फैलाव झाला असल्यानं संपूर्ण रत्नागिरीत फवारणी करणे गरजेचे आहे. यावर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी भाष्य केले असून आरोग्य विभागाला लागणारा औषध पुरवठा कमी पडणार नाही अशी माहिती त्यांनी दिली आहे.
जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषदेचे जे आहेत त्यांनी पालकमंत्री या नात्यानं मला एक विनंतीवजा सूचना केली की अजूनही राज्यस्तरावरनं मेडिसिन्स मिळत नसल्यामुळं काही डी पी सीतले पैसे त्यांना अत्यावश्यक भाग म्हणून आवश्यक आहेत, तर तसे निर्देश मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. जिल्ह्यामध्ये कुठेही मेडिसिनचा तुटवडा होणार नाही याची दक्षता जिल्हाधिकाऱ्यांना घ्यायला मी ऑलरेडी सांगितले. आता काही गोष्टीमध्ये मला आचारसंहिता असल्यामुळं खरंच या बैठका घेता येत नाही, परंतु आत्ता मी डी एच ओंशी देखील बोललो, सी एसशी देखील बोललो, माझ्यावर शहर प्रमुख बिपिन बंदरकर देखील होते आणि डीन मेडिकल कॉलेजशी देखील बोललो की अशा पद्धतीच्या साथी ज्या चालू आहेत त्याच्यावर तातडीनं प्रिकॉशन घेतली पाहिजे आणि तातडीनं प्रिकॉशन घेऊन त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, हे मी आत्ताच सांगून त्यांना आलो.
येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी विविध विकास कामांचा आढावा तसेच आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची बैठक संपन्न झाली. येणाऱ्या काळात कोणत्याही आपत्तीचा सामना करण्यासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली. ते रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.
आपत्कालीन आढावा घेण्याची बैठक मी लावलेली होती, परंतु निवडणूक आयोगानं ती परवानगी न दिल्यामुळं आपल्याला ती अधिकृत बैठक घेता आली नाही. परंतु मी कलेक्टर साहेबांशी फोनवरनं चर्चा करून नक्की आढावा घेतलेला आहे. किती पुराच्या संदर्भातली व्यवस्था केलेली आहे, किती कंट्रोल रूम केलेले आहेत, किती त्यांनी मागितलेल्या रबर बोटी आपल्याकडे दाखल झालेल्या आहेत, किती त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे, ही सगळी मी माहिती घेतलेली आहे. आणि प्रशासन मला असं वाटतं की सतर्कतेनं सज्ज झालेलं आहे की कुठचीही आपत्ती आली तर त्याचा सामना आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकू.
रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे एम I D सीतील आरजू टेक्सोल कंपनीने नागरिकांची करोडोंची फसवणूक केल्याप्रकरणी चार जणांविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. फसवणुकीची घटना जून दोन हजार एकवीस ते तेवीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत घडली होती. या फसवणुकीच्या प्रकरणात आता दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. घोटाळ्यात सहभागी असलेल्या दोन आरोपींना अटक केलं गेलं. या प्रकरणी बळी पडलेल्या एकशे पंधरा लोकांचे पोलिसांकडून जबाब नोंदवण्यात आले. संपूर्ण प्रकरणावर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आरजूमध्ये माझ्या माहितीप्रमाणे अनेक लोकांचे लागेबांधे असण्याची शक्यता आहे. अनेक नावं याच्यामध्ये पुढे येत आहेत. यांना अटक झाल्यानंतर काही पॉलिटिकल लोकांनी देखील फोन केलेल्याची चर्चा ही पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सुरू आहे. परंतु एक माझ्या पक्षाच्या वतीनं मी बाजू क्लिअर केलेली आहे की आमच्या पक्षाचा आणि अटक झालेल्या लोकांचा काडीमात्रही संबंध नाही, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. उलट आमचं नाव सांगण्याचा जर कोणाचा पदाधिकाऱ्यांचा जर प्रयत्न केला तर आहे त्याच्यापेक्षा कठोर कारवाई करावी अशा पद्धतीचे निर्देश मी एस पीना दिलेले आहेत. परंतु हे दोघांपुरतं मर्यादित थांबणार नाही. हे लोण गुन्हेगारांचं जे आहे तिथपर्यंत पसरणार आहे, पुण्यापर्यंतचं आहे, पण त्याच्यामध्ये अनेक लोक अजून आपली स्थानिक देखील असू शकतात अशी भीती स्वतः पोलीस डिपार्टमेंटनं व्यक्त केलेली आहे.
सीबीआय विभागामध्ये तात्पुरत्या स्वरूपात ड्रायव्हर म्हणून कामाला असलेल्या संधीचा फायदा घेऊन तब्बल ऐंशी लाखांची फसवणूक करणाऱ्या इसमाला सीबीडी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सीबीआय अधिकारी असल्याचं भासवून एका व्यक्तीनं कोल्हापूरमधील वन विभागाच्या पाचशे एकर जमिनीचे खोटे कागदपत्र तयार करून दोघांची ऐंशी लाखाची फसवणूक केली. आरोपी सुनील धुमाळ याने स्वतःला सीबीआय अधिकारी असल्याचं सांगून दोघांना फसवलं. आरोपी सुनील धुमाळ यांनी आपण सीबीआयमध्ये अधिकारी असल्याचं सांगून दोघांची फसवणूक केली. आरोपीवर सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. तसेच आरोपीने अजून कोणाला फसवले आहे का याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
तीस एप्रिल दोन हजार बावीस या दरम्यान आणि एप्रिल महिन्याच्या दरम्यानमध्ये एक सुनील धुमाळ नावाचा एक इसम आहे की जो मूळचा सातारा जिल्ह्यातील आहे आणि हा कोपरखैरणे इथे राहतो. तो काही काळ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सी बी आय विभागामध्ये ड्रायव्हर म्हणून कामास होता. तर त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी ज्यावेळेस त्याचं तो टर्मिनेट झाला तिथून, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर ते तिथून ज्यावेळेस तो टर्मिनेट झाला त्यानंतर त्यांनी काही लोकांना मी सी बी आयचा अधिकारी आहे असं सांगून फसवणूक करण्यास सुरू केले. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा गाव इथे जी पाचशे एकर वन विभागाची जागा आहे ती वन विभागाची जागा मी तुम्हाला तुमच्या नावावर करून देतो असा त्यांना सांगून त्यांनी वन विभागाची एक बनावट एन ओ सी त्यांना दाखवली. तसंच दिंडोशी कोर्टामधील एक त्यांनी त्या जमिनीच्या संदर्भातली एक ऑर्डर बनावट बनवली आणि ते दोन कागदपत्र त्यांना दाखवून त्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यामध्ये जैन आणि घोरपडे यांच्याकडून जवळजवळ त्यांनी ऐंशी लाखाची रक्कम घेतली आणि त्यांची फसवणूक केली. कारण तो सी बी आयचा कुठलाही कर्मचारी नसताना, तसंच फॉरेस्ट डिपार्टमेंटशी त्याचं कोणतंही कनेक्शन नसताना त्यांनी मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि वन विभागाची जमीन तुम्हाला हस्तांतरित करून देतो असं सांगून त्यांची फसवणूक केलेली आहे.
जिल्हा परिषद आदर्श शाळा धामणदिवी नंबर एकचे पदवीधर शिक्षक आणि मौजे जैतापूरचे सुपुत्र प्रबोध जनार्दन चव्हाण यांनी केलेल्या उल्लेखनीय कामाची दखल घेऊन पंचवीस मे रोजी राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा समितीनं गोवा या ठिकाणी प्रबोध चव्हाण यांना बॅरिस्टर श्री अमरसिंग पाटील यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित केलाय. हा पुरस्कार गोवा सरकार P W D staff cooperative credit society limited Goa, integrate social welfare society Chikkodi Belagavi, national rural development foundation Belagavi या समितींच्या वतीनं दिल्ली, गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या राज्यातील निवडक व्यक्तींना दिला जातो. या पुरस्कारामध्ये विशेष प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, म्हैसूर फेटा, हार आणि भारत सरकारचे केंद्रीय मंत्री यांच्याकडून अभिनंदन पत्र प्रदान करण्यात आले. प्रबोध चव्हाण यांच्या परिवार, मित्रमंडळ, सहकारी यांच्याकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तसेच त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि चिपळूण वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव तसेच मुख्य प्रवर्तक स्वप्ना यादव यांना कोकणी उद्योजक शिवभक्त कोकण आणि नील क्रिएटर यांच्या संयुक्त विद्यमानं मुंबई येथे पुरस्कार मिळाला. या निमित्तानं खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून चिपळूण ऑफिस येथे सत्कार करण्यात आला. यावेळी रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान अध्यक्ष सुरेश बने, महिला जिल्हा अध्यक्षा दीपिका कोतवडेकर, खेड राष्ट्रवादी अध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष सूरज जोगळे, शहर अध्यक्ष प्रणव मापुसकर, जिल्हा सरचिटणीस गीता घाणेकर, तुकाराम साबळे, मनोहर जाधव, सुभाष पालकर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. खेड तालुक्यातील चिंचघर दस्तुरी गावचे रहिवासी प्रमोद आर्ट खेडचे मालक प्रमोद कांबळे यांचे चिरंजीव अन्वय प्रमोद कांबळे याने इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेमध्ये नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण संपादन करून यश संपादन केल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तर्फे त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, खेड पंचायत समिती माजी सभापती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख विजय जाधव, कांबळे गुरुजी, चिंचघर ग्रामपंचायत सदस्य नागेश शिगवण, प्रमोद कांबळे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं तर त्याच्या पास होण्याबद्दलची खात्रीच नव्हती. काठावर पास झाला तरी मिळवलं अशी त्याच्या मित्रांची धारणा. त्यातच त्यानं भीम पराक्रम करत चक्क साठ टक्क्यांनी पास होत इतिहासच लिहिला. आता एवढं मोठं अनपेक्षित यश मिळाल्यानंतर मित्रपरिवार खुश होणं साहजिकच. मित्रांनी या पठ्ठ्याची चक्क गावातून मिरवणूकच काढली. दोडामार्ग तालुक्यातील घोटगेमधील कन्हैया दहावीत पास होईल की नाही याबाबत साशंकता होती. मात्र या पठ्ठ्यानं फर्स्ट क्लासने पास होत सर्वांना चकित करून टाकलं. म्हणून त्याच्या मित्रांनी जीपवर बसून त्याची गावातून मिरवणूक काढली. मिरवणुकीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होतोय.
खेड तालुक्यातल्या वेरळ येथील रहिवासी आणि भरणा खेड असा रिक्षा व्यवसाय करणाऱ्या प्रशांत करजूकर यांना आठ हजार रुपये असलेले महिलेचे पाकिट मिळाले. मनीषा शिंदे नामक महिलेचे पाकिट रिक्षात प्रवास करताना राहिले होते, ते त्यांनी खेड पोलीस स्थानकात सुपूर्द केले. त्यावेळी पोलीस निरीक्षक भोयर आणि अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते. हे पाकिट पुन्हा मनीषा शिंदे यांना देण्यात आलं. एका रिक्षा चालकाने दाखवलेल्या इमानदारीमुळे प्रशांत करजूकर यांचं कौतुक होत आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.